लास्ट मंथमध्ये एक पेशंट आला होता, त्याला दात क्लीन करायचे होते.
हां.
अ, तो जवळजवळ दहा पंधरा वर्षांपासून गुटखा खात होता, की त्याला फक्त स्केलिंग करावी लागली आपल्याला, पण त्यासोबत आपण त्याला टीथ व्हाईटनिंगची पण प्रोसिजर सजेस्ट केली, कारण की स्केलिंगने फक्त जे स्टेन्स आहेत ते निघणार, पण तो त्या त्याच्या दातांच्या आतमध्ये जो ऑरेंज कलर गेला आहे पूर्ण, त्या तो आपल्याला व्हाईटनिंगशिवाय त्याला आपल्याला दुसरं प्रोसिजर नाही आहे.
हं. हां. हां. हां.
मी त्यांना विचारलं की म्हटलं आपने बंद कर दिया है क्या?
हं.
तर तो बोलला की हो, मी गुटखा खाणं बंद केलं आहे, कारण की मी एका कार्डिओलॉजिस्टकडे गेलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आता गुटखा खायला बंद करा, अदरवाईज तुम्हाला हार्ट अटॅकसुद्धा येऊ शकतो.
हां. हं. ओह!
हेच मी तुम्हाला आधी बोलले की डेंटल हेल्थ ही पूर्ण तुमच्या बॉडीच्या हेल्थशी रिलेटेड आहे.
ओके.
कारण तुम्हाला माहीत असेल गुटखा, तंबाखू या गोष्टी किंवा सिगरेट यामध्ये निकोटीन असतं, बरोबर.
हां, बरोबर आहे.
निकोटीन हे असं एलिमेंट आहे, त्यामुळे तुमच्या ओव्हरऑल बॉडीवरती इफेक्ट होतो.
ओके.
तुमचा हार्ट रेट वाढतोय, बी पी वाढतोय, बरोबर.
हं.
त्यानंतर तुमच्या ज्या ब्लडच्या आर्टरीज असतात, ज्याला आपण ब्लड वेसल्स बोलतो, त्याच्यामध्येही चेंजेस होतात.
हां.
त्यामुळे सगळ्यात खराब हे तंबाखू आणि गुटखा असतं.